नमस्कार, मी महेंद्र शिवाजीराव सराफ आपले यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओ 15 मिनिटाचा होणार आहे, तर संयम ठेवा आणि व्हिडिओवर कनेक्टेड राहा. मित्रांनो, दरवर्षी खरीप हंगाम, रब्बी हंगाम आला की आपण न्यूज चॅनल तसेच वर्तमानपत्रामध्ये एक गोष्ट कृषी क्षेत्राशी निगडीत नेहमी ऐकतो, ती म्हणजे लिंकिंग. काय आहे लिंकिंग हा शब्द? हा शब्द आला कुठून आणि याची व्याख्या तरी काय आहे? एखादी वस्तू जर शॉर्टेज असेल आणि ती वस्तू विकताना आणखीन एखादी वस्तू त्यासोबत देऊन नफा वाढवण्याच्या कृतीला दिलेले हे गोंडस नाव आहे लिंकिंग. बऱ्याच शेतकरी बांधवांना हा अनुभव आलेला असेल. समजा ते युरियाची गोणी घ्यायला गेले आणि कृषी निविष्ठा विक्रेता त्यांना असं म्हटला की युरियाची गोणी जर तुम्हाला हवी असेल तर त्यासोबत तुम्हाला अमुक अमुक लिक्विड खताचे पॅकेट घ्यावे लागते. असे तो कृषी निविष्ठा विक्रेता त्यांना का म्हणाला असेल? शेतकरी बांधव असे तो म्हटल्यानंतर सुद्धा ती वस्तू का विकत घेतात? ज्या कंपनीचा प्रॉडक्ट शेतकरी बांधवांनी मागितला आहे ती कंपनी त्यांच्या प्रॉडक्ट सोबत जर इतर कंपनीचा प्रॉडक्ट जर तो कृषी निविष्ठा विक्रेता लिंकिंग करून देत असेल तर मग त्याला विरोध का करत नाही? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधण्याचा प्रयत्न करू. तुम्ही अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की आज नाशिक विभागातील सर्व कृषी निविष्ठा विक्रेते यांची नाशिक ॲग्रो डीलर असोसिएशन यांनी आज याच लिंकिंग विरुद्ध काय केले पाहिजे याकरिता बैठक बोलावली होती. ज्यांना आजवर लिंकिंग प्रकरणांमध्ये दोषी म्हणून कृषी विभाग, शेतकरी बांधव बघत आहे, ते स्वतःच लिंकिंग विरुद्ध बैठक का बोलवतील? जवळपास 1.5 घंटा चर्चा झाली. सर्व सिनियर खत विक्रेत्यांनी कुठले कुठले मार्ग आहे यावर नियंत्रण आणण्याकरता याबद्दल काय करावे याकरिता सखोल चर्चा केली. चर्चेअंती निष्पन्न झालेल्या गोष्टी जवळपास सर्व खत उत्पादक कंपन्यांना रॅक लागल्यानंतर वितरकांमार्फत छोट्या विक्रेत्यांमध्ये त्या संदर्भात माहिती देतात. अमुक अमुक खत उपलब्ध झाले आहे, एक गाडी युरिया किंमत इतकी इतकी आहे आणि खाली कुठल्या तरी प्रॉडक्टचं नाव टाकलेलं असतं. याचा अर्थ असा असतो की युरियाची गाडी जर हवी असेल तर त्यासोबत हा प्रॉडक्ट तुम्हाला घेणे अनिवार्य आहे. जे दुकानदार अशा कंपनीने सक्ती केलेले प्रॉडक्ट युरियासोबत घेणार नाही त्यांना युरियाची गाडी मिळणार नाही. जे ते मान्य करतील त्यांनाच त्याचा सप्लाय मिळेल. ही झाली दुकानदारांना कंपनीने वितरकामार्फत केलेली पहिली लिंकिंग ही लिंकिंगची पहिली सुरुवात आहे. या लिंकिंगच्या बाबतीत आजपर्यंत हजारो तक्रारी कृषी विभागाकडे कृषी निविष्ठा विक्रेत्यांनी केल्या असतील. इतकेच काय, तर पंढरपूरला झालेल्या मापदाने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये त्यावेळचे कृषी मंत्री श्री माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्यासमोर देखील हा विषय मांडला गेला. आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, यांच्यापर्यंत कित्येकदा हा विषय गेला, पण शासन स्तरावर कृषी अधिकारी काहीच करू शकत नाही, कारण लिंकिंग ही कागदोपत्री होत नाही. आता हा स्टॉक दुकानदारांकडे येऊन पडलेला आहे, ज्यामध्ये युरिया आलेला आहे आणि त्यासोबत लिंकिंगचे इतर प्रॉडक्ट सुद्धा आलेले आहे. मी दरवेळेस युरियाचं नाव घेतो ते फक्त उदाहरण म्हणून. मुळात 1846 खत असेल, 10-26-26 खत असेल, 15-15 खतं असतील, अशा सर्व खतांबाबत हीच परिस्थिती आहे. आता 60,000च्या युरियाच्या गाडीसोबत समजा कृषी निविष्ठा विक्रेत्याला 40 ते 50 हजार रुपयांचे इतर प्रॉडक्ट ती कंपनी सक्तीने देत असेल, तर ते प्रॉडक्ट कृषी निविष्ठा विक्रेत्यांनी करायचं काय? मग ते कृषी निविष्ठा विक्रेते तोच प्रॉडक्ट शेतकरी बांधवांना त्या युरियासोबत सक्तीने घ्यायला लावतात आणि वैतागलेले शेतकरी बांधव जे ऑलरेडी खराब आर्थिक परिस्थितीमध्ये आहे ते अजून वैतागतात, दुकानदारावर चिडतात, रागवतात, काही ते निमूट विकत पण घेतात. काही शेतकरी बांधव त्याच्या विरुद्ध आवाज उठवतात आणि तक्रारी करतात आणि मग कृषी अधिकाऱ्यांकडून कारवाई होते, दुकानदाराचा परवाना निलंबित होतो किंवा रद्द होतो आणि दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रामध्ये आपण त्या संदर्भात बातमी ऐकतो. ही आहे लिंकिंगची खरी परिस्थिती. मुळात ही परिस्थिती बदलावी ही प्रत्येक कृषी निविष्ठा विक्रेत्याला अपेक्षित आहे. त्यामुळेच आज नाशिकच्या कृषी निविष्ठा विक्रेत्यांच्या असोसिएशनने स्वतः पुढाकार घेतला आणि या संदर्भात चर्चा केली. यामध्ये कृषी निविष्ठा विक्रेत्यांना हे प्रबोधनात्मक म्हणून समजून सांगितले की शासन स्तरावर तक्रारी करून हा विषय मिटणार नाही, कारण कागदोपत्री हा विषय कधीच सिद्ध होणार नाही. मुळात एखादा हरहुन्नरी कृषी अधिकारी जर मिळाला तर एका दिवसात तो विषय मिटूही शकतो आणि कंपन्यांचे परवाने देखील निलंबित किंवा रद्द होऊ शकतात. पण असे स्वप्नवत होईल अशी परिस्थिती सध्या तरी नाही. त्यामुळे जे करावे लागेल ते आपल्याला स्वतःलाच करावे लागेल.
सर्व कृषी निविष्ठा विक्रेता त्यांनाही समजून सांगण्यात आले की लिंकिंग केलेले प्रॉडक्ट विकताना कृषी निविष्ठा विक्रेत्याने शेतकरी बांधवांना ते प्रॉडक्ट लिंकिंग करून दिले तर शेतकरी बांधव आपल्यावर कायदेशीर कारवाई करू शकतात, कारण आपल्यावर झालेला अन्याय आपण शेतकऱ्यांवर करू शकत नाही. असे अनेक प्रकरणं घडलेली आहेत की ज्यामध्ये जरी कंपनीने आपल्याला लिंकिंग केलेली असेल आणि तशीच जर आपण खाली शेतकरी बांधवांना केली आणि जर त्यांनी कृषी विभागाला तक्रार केली तर आपले परवाने सहज रद्द किंवा निलंबित होऊ शकतात, कारण शेतकरी बांधवांची खरेदी करतानाची ती अडवणूक आहे आणि ती कायद्यात कुठेच मान्य होणार नाही. त्यामुळे प्रत्येक खरेदी विक्री करणाऱ्या दुकानदाराने ज्या खतांची आपल्याला गरज आहे तीच खरेदी करावी. जर कंपनी स्तरावरून अमुक खत घेण्याकरता अमुक प्रॉडक्ट घ्यावा लागेल असे सांगितले जात असेल तर त्या प्रॉडक्टची त्या संदर्भात खरेदी करू नये. खत वितरक बंधूंना त्याबाबत पूर्वकल्पना द्यावी. उदाहरणार्थ, जर आम्हाला युरिया लागत असेल तर युरियाच द्या, त्यासोबत पाठवलेली इतर खते किंवा प्रॉडक्ट उतरवले जाणार नाही आणि त्याचे पैसे देखील अदा केले जाणार नाही. जर ते देण्यास वितरक किंवा कंपनी प्रतिनिधी असमर्थता दाखवत असतील तर ऑर्डर ईमेलद्वारे किंवा लेखी दस्ताने पोच घेऊन द्यावी, म्हणजे भविष्यात सदर कंपनी किंवा वितरकाने खत मागितलेले दिले नाही अशी तक्रार आपल्याला नोंदवता येईल. सर्व दुकानदार बांधवांनी हा विषय समजून घेतला पाहिजे की जसे शेतकरी बांधव आपल्या विरुद्ध लिंकिंग संदर्भात तक्रार करून आपले परवाने रद्द किंवा निलंबित करू शकतात, तसेच आपण सुद्धा कंपनीचे ग्राहक आहोत आणि आपण सुद्धा जर कागदोपत्री मागणी नोंदवली आणि कंपनी प्रतिनिधींनी ती पूर्तता करण्यास असमर्थता दर्शवली तर आपणही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू शकतो. फक्त याकरिता संयम असावा लागतो आणि सर्व दुकानदार बांधवांची एकजूट असावी लागते. कित्येक दशकांपासून व्यवसाय करणारे कृषी निविष्ठा विक्रेते आज कंपनी प्रतिनिधींच्या हाताचे बाहुले झाले आहेत. कंपनी प्रतिनिधी स्वतःच्या इन्सेंटिव्ह करिता, स्वतःच्या प्रमोशन करिता गरजेच्या खतांसोबत इतर गरज नसलेले प्रॉडक्ट देऊन शेतकरी बांधवांच्या तसेच कृषी विभागाच्या नजरेमध्ये आपल्याला विलन ठरवत आहे. प्रत्येक कंपनीला त्यांचे प्रॉडक्ट विकणे आणि त्याकरिता जाहिरात करणे हा त्यांचा अधिकार आहे. जर खत उत्पादक कंपनीला इतर प्रॉडक्ट विकणे गरजेचे वाटत असेल तर त्यांनी त्याकरिता सेलफोर्स लावावी.
शेतकरी बांधवांच्या बांधावर जाऊन लोकांना त्यांच्या प्रॉडक्ट संदर्भात प्रबोधन करावे. लिंकिंगमध्ये देणाऱ्या प्रॉडक्टच्या किमती बाजारभावाच्या कॉम्पिटिशनच्या रेटमध्ये द्याव्या. तसे न करता तुम्हाला हे हवे असेल तर हे घ्यावेच लागेल ही बोलण्याची मुजोरी भाषा केवळ विक्रेत्यांच्या षंढ आणि काहीच न करण्याच्या भूमिकेमुळे आज तयार झालेली आहे. आजच्या बैठकीत हे निश्चित झाले की सध्या तयार झालेली परिस्थिती एका दिवसात सुधरेल असे नाही. एखादा महिना, 2 महिने, 3 महिने, कितीही कालावधी सुद्धा त्याकरता जाऊ शकतो. मला लागत असणारा प्रॉडक्ट आणि त्याकरिताच मी पैसे अदा करेल असे प्रत्येक रिटेलरने बोलणे आता गरजेचे झाले आहे. जर रिटेलर बांधवांनी आपली भूमिका अशी ठेवून स्वतःमध्ये बदल केला नाही तर भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्या संघटना स्वतः दुकानदारांच्या गचांड्या धरून आपल्यावर कायदेशीर कारवाई करतील. कारण आपण आज खरेदी करताना विचार करून खरेदी करत नाही, परंतु शेतकरी खरेदी करताना नक्कीच विचार करून खरेदी करतील, कारण त्यांची आर्थिक परिस्थिती प्रचंड बिकट आहे. त्यामुळे आपण शेतकरी बांधवांचे मित्र आहोत आणि आपले आचरण आणि विचार त्यांचे मित्र असल्यासारखेच असावे हे बैठकीतून सर्वांनी एकमताने ठासून सांगितले. उगाच खत उत्पादक कंपनी अधिकाऱ्यांचे चोचले पूर्ण करताना आपण केलेल्या चुका आपण शेतकऱ्यांवर लादू शकत नाही. झालेल्या चर्चेतून जे महत्त्वाचे नियम आपल्याला पाळावे लागतील ते असे: सुरुवात स्वतःपासून करावी. लिंकिंगची कुठलीच खते खरेदी करू नये. खते विक्री करताना कुठलीच खते MRP पेक्षा जास्त भावाने विकू नये. काही खतांना जर एक्स्ट्रा ट्रान्सपोर्ट चार्जेस कंपनी लावत असेल तर अशी खते खरेदी करू नये, कारण जर आपल्याला ट्रान्सपोर्ट चार्जेस वेगळे लागले असतील आणि ते ॲड करून जर आपण खताची गोणी MRP पेक्षा जास्त भावाने जर विकली तर कृषी अधिकारी कुठलीच सबब ऐकून घेत नाही. तुमचा परवाना 100% निलंबित किंवा रद्द होऊ शकतो. खताचा धंदा असाही खूप मोठ्या नफ्याचा नाही असे सर्व दुकानदारांचे म्हणणे आहे. मग जर एक महिना खरेदी बंद केली तर विशेष काही अडणार नाही ही मानसिकता आजच तयार करावी. वितरकाने लिंकिंग संदर्भात खते द्या, खते घ्या असे जर कळवले तर नम्रतापूर्वक उत्तर द्यावे की जमणार नाही हे स्पष्ट सांगावे. कृषी विभागाने जर आपल्याला खते खरेदी का करत नाही असे जर सांगितले तर त्यांना सांगावे की आम्ही तुमच्याकडे ऑर्डर देतो, खते ऑर्डरनुसार पाठवा, आम्ही खतांची खरेदी त्वरित पूर्ववत करतो.
सर्व खत विक्रेत्यांना एकमेकांमध्ये नियमित चर्चा करावी. खत उत्पादक कंपनी प्रतिनिधी कुठली एकमेकांबद्दल चुकीची माहिती पाठवत असेल तर पॅनिक न होता सर्व काही एकमेकांकरिताच चालू आहे यावर ठाम राहावे. लक्षात ठेवा, लिंकिंग हा विषय शासनाचा किंवा कृषी विभागाचा नाही. कुठल्याच शासकीय कृषी अधिकारी तसेच शासन हा विषय बंद सुद्धा करू शकत नाही जोपर्यंत आपण सुधरत नाही. लिंकिंग हा प्रश्न कंपनी, वितरक आणि विक्रेते यांमधील आहे. ज्यावेळेस कंपनी स्वतःला वितरण प्रणालीपेक्षा मोठी समजते त्यावेळेस स्वतःला अतिमहत्व प्राप्त झाल्यामुळे असे कृत्य त्यांच्याकडून होते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की वितरण प्रणाली देखील महत्त्वाचाच भाग असतो. बरेच दुकानदार बांधवांना कोऑपरेटिव्ह सोसायटी ज्या आज कार्यरत आहे त्या संदर्भात या संदर्भात काय करतील, त्यांनी खरेदी केली तर आपले नुकसान होईल असे म्हणणे मांडले. परंतु सर्व कोऑपरेटिव्ह सोसायटी यामध्ये ऑलरेडी आपल्याही पेक्षा पुढे आहे. त्यांनी स्वतः लिंकिंगमधले खते आम्ही खरेदी करणार नाही या संदर्भात आपल्याशी संपर्क साधला आणि तसे कळवले सुद्धा. तसेच शेतकरी बांधवांना कुठल्याही पद्धतीची खतांची विक्री बंद करू नये. शेतकरी हे आपले मायबाप आहे, त्यांचा पुरवठा कुठल्याही पद्धतीने बंद होता कामा नये हे असोसिएशनच्या वतीने आज स्पष्ट सांगण्यात आले. त्यामुळे सर्व विक्रेते बांधवांना नम्र विनंती आहे, सुरुवात स्वतःपासून करा. हा विषय नक्की तडीस जाईल. हा विषय नाशिकमधून सुरू होत आहे. जर यश मिळाले तर हा महाराष्ट्रभर विषय पुढे जाईल. शेवटी हे सर्व स्वतःचं कुटुंब आणि शेतकरी बांधवांचे कल्याण याकरिता चालू आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहून आपण एकमेकांना सहकार्य करू. नक्कीच लिंकिंग हा विषय तुमच्यापर्यंत बऱ्यापैकी क्लिअर झाला असेल. मुळात कृषी निविष्ठा विक्रेते हेच या लिंकिंग विषयाला त्रस्त झालेले आहे. हे शासन स्तरावरून होत आहे, कृषी विभागाकडून होत आहे असे अजिबात नाही. परंतु उत्पादन करणाऱ्या कंपन्या एकतर त्यांना नफा नाही म्हणून किंवा अतिनफा हवा आहे म्हणून किंवा तो त्यांचा अधिकार आहे असे समजून किंवा त्यांचे प्रतिनिधी स्वतःच्या प्रमोशन करता, स्वतःच्या इन्सेंटिव्ह करिता कृषी निविष्ठा विक्रेत्यांवर हे थोपत आहे. मी महेंद्र शिवाजीराव सराफ, नाशिक तालुका ॲग्रो डीलर असोसिएशनचा सरचिटणीस. तुम्ही लिंकिंग या विषयावर संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे विशेष आभार. हा विषय जर तुम्हाला महत्त्वाचा वाटत असेल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ सर्व खत विक्रेते बांधवांपर्यंत आणि शेतकरी बांधवांपर्यंत आपण पोहोचवाल हीच अपेक्षा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.